श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण अशी रेसिपी बनवणार आहेत जी खाल्ल्यानंतर तुम्ही समोसा आणि कचोरी विसरून जाल. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य, एक वाटी मूग डाळ आपण चार ते पाच तास भिजवून घेतली, ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. ती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. त्यामध्ये मिरची, लसूण आणि आलं टाकायचं आणि मिश्रण वाटून घ्यायचं. हे वाटताना एक ते दोन चमचे पाण्याचा वापर केला मी फक्त. आता हे मिश्रण आपण काढून घेतलं तर त्यामध्ये कांदा आणि टोमॅटोची पेस्ट बनवून घेऊयात. ती पेस्ट डाळीमध्ये टाकून घ्यायची, मिक्स करायचं आणि त्यामध्ये एक वाटी रवा मिक्स करायचा, लहान रवा. हे चांगलं एकसारखं मिक्स झालं की हे दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं. रवा चांगला फुगला की त्यामध्ये आपण मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार, लाल तिखट टाकायचं एक चमचा, एक चमचा जिरे टाकायचे, अर्धा चमचा हळद टाकायची आणि खूप सारी कोथिंबीर टाकायची, दोन चमचे तीळ टाकायचे, एक चमचा ओवा टाकायचा. हे सगळं मिश्रण आपण एकत्र हलवून घेऊयात आणि यामध्ये बसेल इतकं गव्हाचं पीठ टाकायचं आणि त्याचा एक छान डो तयार करून घ्यायचा. त्या डोला आपण तेल लावून घ्यायचं. अशा पद्धतीने आपला डो तयार झाला आहे. जास्त घट्ट करायचं नाही, जास्त पातळ करायचं नाही. आणि या याचे आपण छोटे छोटे बॉल बनवून घेऊयात. अशा पद्धतीने आपण बॉल बनवून घेतलेत. आता आपण हे लाटून घेऊयात. अशा पद्धतीने आपण एक पुरी बनवून घेऊयात त्याची. ती जास्त जाड करायची नाही आणि जास्त पातळ करायची नाही. आपण सगळ्या लाटून घेऊयात एकदम. तेल गरम करायला ठेवले. आता तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपण पुरी सोडूयात. पुरी सोडताना साईडनं तेल टाकायचं त्याच्यावरती. अशा पद्धतीने आपण पुरी करून घेऊयात आणि पुरी जास्त कडक करायची म्हणजे खूप छान लागते, टेस्टी लागते. अशा पद्धतीने आपली मूग डाळीची पुरी तयार आहे. Thank you.